धीवरा प्रसर शौर्यधारा उत्सरा स्थिरगम्भीरा धीवरा प्रसर शौर्यधारा उत्सरा स्थिरगम्भीरा.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज आपण कुठे जाणार आहोत हे शीर्षकावरून आपल्याला समजलंच असेल. आज भन्नाट असा एक जंगल ट्रेक होणार आहे. आजचा आपला ट्रेक हा दूरवर असल्यामुळं सकाळी साडेपाच वाजताच आम्ही निघालो आणि वाटेत येताना जिगरी मित्रांना पिकअप केलं. त्यामुळे जास्त उशीर न करता आपल्याला पटकन ट्रेक करायचा आहे. ती सगळी मित्रमंडळी आहेत.
Together forever, forever, for real. Close your eyes, we will forget what we know. Just jump in and let's go for a ride. All through the night, all through the day. Turn up the lights, show me the way. You are what I want and I want what I already got.
नाश्ता करून आम्ही पिरंगुट मुळशी मार्गे ताम्हिणीच्या दिशेने निघालो. जसा Tamhini ghat सुरू झाला तशी निसर्गाने आपली रूपे बदलण्यास सुरुवात केली. आज पावसाने जणू कहरच केला होता. तिथे आल्यापासून पावसाची रोहित शर्मा बॅटिंग चालू होती. मुळशी डॅमचे पाणी लालसर रंगाचे दिसत होते. ओढे, धबधबे तुडुंब वाहत होते. वाऱ्याचा वेग प्रचंड होता आणि धुके समोरचं काही दिसू देत नव्हते.
देवकुंडचा ट्रेक स्टार्ट पॉइंट पाटणूस आणि Bhira ह्या दोन्ही गावांमधून होतो. आम्ही त्यातून पाटणूसचा मार्ग निवडला. रस्त्याच्या लगतच गावकऱ्यांनी सूचना फलक लावलेले आपल्याला दिसून येतात. ते व्यवस्थित वाचून आम्ही पुढे मार्गक्रमण केले.
पार्किंगला दोन स्टार्ट पॉईंट आहेत देवकुंडला, एक Bhira पार्किंग आहे, एक पाटणूस पार्किंग आहे. जर तुम्ही रिटर्न इथून जाताय तर रिटर्न पण तुम्हाला इथेच यायचं आहे. अप अँड डाऊन बारा किलोमीटरचा ट्रेक आहे. चार रिव्हर क्रॉसिंग आहेत. चारीला आपण ब्रिज कन्स्ट्रक्ट केलेले आहेत. कंपल्सरी ब्रिजचा वापर करा, पाण्यातून जायचं नाही. देवकुंडला पोहोचल्यावरती आपण एक रोप लावलाय, रोपपर्यंत एंट्री आहे पाण्यामध्ये. जर ती पण पाऊस जास्त असेल, फ्लो जास्त असेल देवकुंडला, तर पाण्यामध्ये एक सर्टन लिमिटपर्यंत एंट्री ठेवलेली आहे. सो गाईड जे इन्स्ट्रक्शन सांगेल गाईडसोबत कॉपरेट करा, सेफली जा, सेफली या.
ट्रेक चालू करण्यासाठी आम्हाला दुपारचे बारा वाजले. बारा किलोमीटरचा प्रवास आम्हाला कापायचा होता. जाताना सहा किलोमीटर आणि येताना सहा किलोमीटर, त्यामुळे थोड्या घाईघाईतच आम्ही निघालो. पाटणूसमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे शंभर रुपये पार्किंग चार्जेस द्यावे लागतील आणि दोनशे रुपये प्रत्येकी देवकुंड पाहण्यासाठी द्यावे लागतील. आपण दिलेल्या या फीमध्येच तीन लाकडी ब्रिज, एक झुलता ब्रिज आणि एक लोखंडी ब्रिज या सुविधा आपल्याला त्यामध्ये मिळतात. तसेच ठिकठिकाणी सूचना देण्यासाठी गावकरी मंडळी उभे केली आहेत. ज्या ज्या ठिकाणी कच्चा रोड दिसेल त्या रोडने आपल्याला जायचंय आणि जाता येता ह्या गावचे गाईड्स आपल्याला मध्ये मदत करतात. दर शंभर शंभर मीटर नंतर आपल्याला एक एक गाईड भेटेल आणि आपल्याला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करेल. थोडंसं चालत पुढे आल्यानंतर आपल्याला धबधब्याचे दृश्य दिसतात आणि हे जंगल स्टार्ट होतं इथून. हे जंगलातून आपण पुढे जाणार आहोत.
त्या हॉटेलमध्ये तुम्हाला थोडंफार खाण्यासाठी काही घ्यायचं असेल तर इथून आपण घेऊ शकता. तसेच पुढे आल्यानंतर आपल्या ठिकाणी वाहतं पाणी दिसेल. तर या पाण्यात कोणत्याही प्रकारचे रिस्क न घेता, या दोरचा वापर न करता हा जवळून गेलेला जो छोटासा पूल गावकऱ्यांनी बनवला आहे या पुलाचा वापर आपण करायचा आहे. या छोट्याशा हॉटेलमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मॅगीची सोय होते. तसेच बिस्किट कुरकुरे जर कोणाला खायचं असेल तर त्यांचीही सोय होई जाईल. तसेच आम्ही ह्या बाबांकडून हे बिस्किट पुढे घेतले, त्यांच्याही चेहऱ्यावर थोडासा आनंद आम्हाला दिसून येत होता.
जिम जॅम दे ना.
हा आमचा सागर चव्हाण मित्र, याला बिस्किटाची फार आवड. हा लाकडी ब्रिज आपण पाहत असाल, त्या ब्रिजवरून चालताना थोडंसं सावकाश चालायचंय. जास्त मजबूत हा ब्रिज दिसून येत नाही. हे धबधब्याचं दृश्य तुम्ही पाहताय. एवढं पाणी कंटिन्युअसली या ठिकाणून खाली येते, याचाही आपण इथे आनंद घेऊ शकता, फोटो वगैरे काढू शकता. चालून चालून दमल्यानंतर या आमच्या मित्रांचा या ठिकाणी आराम चाललेला आहे. सर्वजण दम खाताना आपल्याला दिसत आहे. तरी थोडीशी विश्रांती घेऊनच आपण चालावे.
या जंगलात बिबट्यांचा जास्त वावर आहे, पण बिबट्यांनी आजवर माणसांवर हल्ला केलेला नाही असे आम्हाला गावकऱ्यांकडून समजले. हे जंगल अतिशय भयानक होते. चढ उतार होते, ओढे होते, दाट झाडी, वेली, अगदी दिवसा सुद्धा रातकिड्यांचा आवाज या ठिकाणी चालू होता.
आता अंधार कुठेतरी गेल्यासारखं वाटतंय. आतापर्यंत पूर्ण ट्रेक हा अंधारात होता. अंधार पण ट्रेक केल्यासारखं आता वाटायला लागले. थोडासा आता प्रकाश या ठिकाणी दिसतोय आणि रोडही या ठिकाणी दिसतोय. आता त्या मार्गाने आपल्याला मार्गस्थ व्हायचंय. थोडंसं अंतर चालू आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक डॅम दिसेल, म्हणजे तुम्ही बरोबर रस्त्याने चाललेला आहात याची जाणीव होईल. या ठिकाणी सरळ आपण पुढे चालत राहायचंय. जो जो कच्चा रोड आपल्याला दिसेल डॅमच्या डाव्या बाजूने तो तो रोड धरून आपल्याला पुढे जायचंय. या ठिकाणी मोठा असा एक कातळकडा तुम्हाला दिसेल. ह्या डोंगरांच्या आड कुठेतरी आपला वॉटरफॉल आपल्याला दिसेल.
मित्रांनो, आपल्या समोर हा बाटल्यांचा जो ढीग दिसत आहे तो ढीग इथे येणाऱ्या पर्यटकांचाच आहे. त्यामुळे कृपा करून निसर्गाशी खेळू नका आणि असा कचरा करू नका. निसर्ग आपल्यासाठी असतो, आपण निसर्गासाठी नाही.
अंतर कापत असताना काही ठिकाणी खूप मनमोहक असे दृश्य दिसत होते. त्यात धुक्यात हरवलेला डोंगर, पाण्याचा खळखळ आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट, चालण्यासाठी हिरवं लॉन, हे दृश्य अगदी मन आनंदित करीत होते.
मित्रांनो, हा आहे हँगिंग ब्रिज. गावकरी जे आपल्याकडे जी पावती घेतात आपल्याकडून, त्या पावतीमधून हा ब्रिज येणाऱ्या पर्यटकांसाठी आपल्याला बनवलेला दिसून येतो. आपण सध्या ऐंशी टक्के वाट आपली कव्हर केलेली दिसत आहे. या वाटेने येत असताना आपल्याला भरपूर थरारक असे अनुभव येतील. त्यामध्ये जंगली पॅच असेल, धबधबे असतील, जंगली पॅच, धबधबे, तसेच हँगिंग ब्रिज असेल, उंच डोंगर असेल, निसर्गातील दाट धुके, या सगळ्यांचा समावेश आपल्याला या रूटमध्ये दिसून येतो.
I walked across an empty land. I knew the pathway like the back of my hand. I felt the earth beneath my feet. Sat by the river and it made me complete. Oh, simple thing, where have you gone? I'm getting old and I need something to rely on. So tell me when you're gonna let me in. I'm getting tired and I need somewhere to begin. I came across a fallen tree. I felt the branches Of it looking at me. Is this the place we used to love? Is this the place that I've been dreaming of? Oh, simple thing, where have you gone? I'm getting old and I need something to love. So tell me.
एक किलोमीटर डोंगर चढाई करून आणि सुमारे दोन अडीच तासांचा ट्रेक करून जो थकवा आला होता तो आता धबधब्याचा आवाज जसजसा कानावर येऊ लागला तसा तसा जाऊ लागला.
Talk about it somewhere
हे देवकुंडचे दृश्य अंगाला काटा आणणारे होते. एवढा भयानक धबधबा पहिल्यांदाच पाहिला. शेजारील डोंगराचे कडे जणू अंगावर पडू पाहतात की काय असे वाटत होते.
खोया है खोया है खोया है खोया दिल से, लहरों में लहरों में खोई हूँ बूंदे यार जैसे, तारों में चमके जिसकी दो आंखें मैं ही तो हूँ ना, झरनों में गाँव में झीलों से बोलूं आके तू सुनना.
मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.